दरवाजा बंद. स्टार्ट स्ट्रीमिंग केले ते दाखव नाही केलं. हम्म झालं. गुड मॉर्निंग सर्व विद्यार्थ्यांचं welcome. काल आपलं लेक्चरची सिरीज झाली नाही, थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेममुळे. आता कंटिन्यूमध्ये आपली लेक्चरची सिरीज सुरू राहणार आहे. तुमच्या सर्वांचं या ठिकाणी welcome आणि स्वागत. माझा आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत? चला कमेंटमध्ये सांगू शकता माझा आवाज पोहोचतोय का? यस, ठीक आहे. बघा सुरू करूया आपण infinity academy. सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे तलाठी भरती संदर्भात ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे आणि ते ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असेल. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. त्यामध्ये marathi vyakaran, इंग्रजी ग्रामर, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. त्यानंतर याची फीस आपली नऊशे नव्याण्णव रुपये असेल या बॅचची. ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला डाउनलोड ॲप Infinity Spardha Pariksha हे ॲप डाउनलोड करायचं आहे. याच्यामध्ये बदलत्या परीक्षा पद्धतीनुसार शिक्षण शिकवणी वर्ग असतील, पी डी एफ नोट्स उपलब्ध होणार आहेत, अनलिमिटेड वॉच टाइम असणार आहे, शंभर प्लस तुम्हाला टेस्ट उपलब्ध होणार आहेत. ठीक आहे, ओके, welcome. पुढे बघू आता आजच्या आपण प्रश्नांची सिरीज सुरू करतोय. चला बघा सर्वजण आपल्या मित्रांना पण लिंक वगैरे शेअर करा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय ना? यस. मग बघा या ठिकाणी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मनापासून शिकवावे. बघा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मनापासून शिकवावे या वाक्याचा प्रयोग कोणता येऊ शकतो? अकर्मक कर्तरी, कर्मणी, सकर्मक भावे, सकर्मक कर्तरी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मनापासून शिकवावे. आपण सर्वजण या ठिकाणी कमेंट करून उत्तर सांगू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रयोग या टॉपिकची मागणी होती, त्यानुसारच आपण आज हा प्रयोग नावाचा टॉपिकचे आपण पीवायक्यू प्रश्न अभ्यासतोय. बरोबर आहे. सकर्मक भावे, ओके. यशोदा वाघ पर्याय क्रमांक तीन. Vishnu good morning. Vrushali option तीन, ओके, welcome सर्वांचं. किती येणार आहे? पर्याय क्रमांक तीन, सकर्मक भावे, बरोबर आहे ना? बघा शिकवावे विद्यार्थ क्रियापद, हा शिकवणारे कोण? शिक्षक, कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे आपला हा कर्तरी तर नाही. आणि शिक शिकवलेले काय? विद्यार्थी, वाक्यातलं काय येतं? कर्म, म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर किती असणार आहे? तीन. मग आता हा या ठिकाणी सकर्मक भावे प्रयोग कसा होत असतो बघा आपला, जो मी काय सांगतोय सकर्मक भावे प्रयोग.
भावे प्रयोग जर तुम्हाला ओळखायचा असेल कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, वाक्यातला जो कर्ता असणार आहे बाळांनो तो म्हणजे आपला तृतीया विभक्ती, तृतीया विभक्तीमध्ये वाक्यातला कर्ता असेल आणि जो कर्म असणार आहे ते आपलं सप्रत्ययी द्वितीया म्हणजे द्वितीया विभक्तीमध्ये असेल, द्वितीया विभक्ती. आणि वाक्यातलं जे क्रियापद असणार आहे ना ते वाक्यातलं क्रियापद आपलं शक्यतो भूतकाळी किंवा विद्यार्थी क्रियापद असतं, विद्यार्थी. त्यावेळेस आपला सकर्मक भावे प्रयोग होतो. म्हणजे मी एखादं असं उदाहरण लिहिलं बघा इथं, नावाड्याने नयनाला नयनाला नावेतून नावेतून बाहेर काढले, बाहेर काढले. आता नावाड्याने नयनाला नावेतून बाहेर काढले, क्रियापद भूतकाळी, काढणारा कोण? नावाडी. कर्ता कशामध्ये आहे? तृतीयेमध्ये. काढलेली काय? नयना. मग त्यावेळेस आपला सकर्मक भावे प्रयोग कधीही लक्षात ठेवायचं. सकर्मक भावे प्रयोगात कर्ता तृतीय विभक्ती, कर्म द्वितीय विभक्ती, क्रियापद भूतकाळी किंवा कसं असतं विद्यार्थी. ठीक आहे, welcome, सर्वांचं स्वागत. नेक्स्ट पुढील प्रश्न बघू आता काय आहे ते. सकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य ओळखायचंय बघा. सकर्मक कर्तरी प्रयोग कोणता येऊ शकतो? चला सर्व विद्यार्थ्यांचं पुनश्च एकदा स्वागत. आपल्या मित्रांना लिंक शेअर करू शकता. बघा सकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य, मला मळमळते, तुम्ही आता यावे, आकाश गडगडते आणि तो पुस्तक देतो. आता तुम्हाला सकर्मक कर्तरी प्रयोग ओळखायचा आहे. सकर्मक कर्तरी प्रयोग. बर, बऱ्याच जणांचं उत्तर काय? पर्याय क्रमांक किती येत आहे? चार. बर ठीक आहे, पर्याय क्रमांक चार उत्तर सांगतायत. तुमच्या सर्वांचं या ठिकाणी उत्तर बरोबर येतं. सकर्मक कर्तरी प्रयोगच येणार आहे हा, कारण सकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये आपला जो कर्ता असणार आहे तो कर्ता असतो प्रथमा विभक्तीत, प्रथमा, आणि वाक्यातलं जे कर्म असतं कर्म असतं ते द्वितीया किंवा प्रथमा विभक्तीमध्ये वाक्यातलं कर्म असणार आहे. आणि वाक्यातलं क्रियापद सर्व काळी असतं, ते वर्तमान काळी येऊ शकतं, भूतकाळी येतं, भविष्यकाळी. मग आता देणारा कोण? तो कर्ता प्रथमा विभक्ती. दिलेले काय? पुस्तक. म्हणजे वाक्याचा प्रयोग होतो सकर्मक कर्तरी प्रयोग. आता मला मळमळते, मळमळणारे काय? उत्तर नाही, कर्ताही नाही आणि कर्मही नाही, म्हणजे वाक्यात क्रियापद भाव करतो काय? ज्यावेळेस भाव कर्तृ क्रियापद येतं त्याला आपण अकर्तृक भावे प्रयोग म्हणत असतो. अकर्तृक भावे प्रयोग होतो त्या वाक्याचा. आता या ठिकाणी बघा, तुम्ही आता यावे, येणारे कोण? तुम्ही, आलेले तुम्ही. वाक्यातला कर्ता एक लक्षात घ्या बघा, आता या ठिकाणी वाक्यामध्ये कर्म नाही आणि क्रियापद कसं आहे आपलं? विद्यार्थी. तुम्ही आता यावे, या ठिकाणी या, या वाक्याचा प्रयोग कुठला असणार आहे? तुम्ही आता यावे, येणारे कोण? तुम्ही, कर्ता प्रथमा विभक्तीत, आलेले काय? तुम्ही, कर्म नाही, अकर्मक. मग या ठिकाणी येतो अकर्मक भावे प्रयोग. कुठला असणार आहे? अकर्मक भावे प्रयोग. क्रियापद विद्यार्थी असत आहे ना, आणि आकाश गडगडते भाव कर्तुक आहे, म्हणजे हा अकर्तुक भावे प्रयोग. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. पुढील पैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य कोणते नाही? बघा कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं नाही आपल्याला सांगायचंय. बघा विद्यार्थी मित्रांनो, कालचं लेक्चर आपलं झालं नव्हतं टेक्निकल प्रॉब्लेममुळे, पण आता ते प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झालाय, म्हणजे सातत्याने आता लेक्चरची सिरीज सुरू राहणार आहेच. मग बघा बरं काय येऊ शकतं या ठिकाणी, अकर कर्मणी प्रयोगाचं कोणतं वाक्य नाही म्हटलं जातं? चला कमेंट करून सांगू शकता, सगळ्यांचं welcome आहे. काय म्हणताय आपण? बर, काही जणांचं म्हणणं पर्याय क्रमांक तीन येते, काही जणांचं म्हणणं येत आहे पर्याय क्रमांक एक. काय म्हणतंय बघा, कर्मणी प्रयोगाचं नाही, नाही म्हटलं गेलेलं आहे. बघा याचं उच्च उदाहरण उत्तर काय येणार आहे? गडावर सनई चौघडा वाजला, वाजणारा काय चौघडा, वाजलेला काय चौघडा. मी गावातून फेरफटका मारला, मारणारा कोण, मारलेला काय फेरफटका. ओके, मग या ठिकाणी आम्ही वर्गाची साफसफाई केली, या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक. एक उत्तर येतं. कसं काय मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या इकडं. बघा गडावर सनई चौघडा वाजला, वाजणारा काय चौघडा, वाक्यातला काय आहे कर्ता, वाजलेला काय चौघडा, वाक्यात कर्म आलंय का? मग कर्म नाही म्हणजे हा कर्मणी होणारच नाही. कर्ता प्रथमा विभक्तीत क्रियापद भूतकाळी, म्हणजे हा येतो अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग आहे आपला हा अकर्मक कर्तरी प्रयोग. आता बाकीचे का उदाहरण आहेत सांगतो तुम्हाला, एक लक्षात घ्या. मी गावातून फेर फटका मारला, मी सर्वनाम आहे, आलं का लक्षात? त्याऐवजी आपण नाम वापरतो. आता असं लिहिलं, राजेशने गावातून फेरफटका मारला, मारणारा राजेश, कर्ता हा तृतीया विभक्तीत, मीची विभक्ती तृतीया. मग आता बघा या ठिकाणी मारलेला काय फटका, कर्म प्रथमा विभक्ती, क्रियापद भूतकाळी, प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग आहे हा, प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. मग कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे, शेतकऱ्यांनी कर्त्याला प्रत्यय जोडलाय आणि केलेल्या काय पेरण्या, कर्म प्रथमा, क्रियापद भूतकाळी, म्हणजे हा सुद्धा प्रयोग आपला प्रधान कर्तृ कर्मणी आहे. आणि आम्ही वर्गाची साफसफाई केली, करणारे कोण? आम्ही, केलेली काय साफसफाई, कर्म प्रथमा विभक्तीतच. याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया.
पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. आता सांगा, हा चला, या ठिकाणी उत्तर काय येऊ शकतं? सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. आपण कसं पाळतो? हा चला सांगा बरं, सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, उत्तर काय येऊ शकतं? सर क्लास घेतला नाही काल मास्तर. ओके, काल आपला थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झालेला होता त्याच्यामुळे, नाहीतर रेग्युलर मध्ये क्लास होणार आहेतच. हा, सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, वाक्यातला कर्ता शोधायचा आहे. हा, पाळणारे कोण? सर्व. वाक्यातला काय आहे? कर्ता. कर्ता कुठल्या विभक्तीत आलाय? तृतीय विभक्तीत. पाळलेले काय? नियम. कर्म कुठल्या विभक्तीत आहे रे बाळांनो? प्रथमा. कर्माला प्रत्यय नाही, म्हणजे उत्तर येतं याचं कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग येणार आहे? कर्मणी प्रयोग. सकर्मक भावे प्रयोग कसा येईल रे बाबांनो? काय म्हटलंय तुमचं? सकर्मक भावे प्रयोग कसा येऊ शकतो या वाक्याचा? एक लक्षात घ्या ना, वाक्यात कर्ता तृतीय मध्ये पाळलेले काय नियम, कर्म प्रथमा विभक्तीत. आता एक लक्षात घ्या, भावे प्रयोगामध्ये कधी कर्माला प्रत्यय लागतो का? म्हणजे कर्म प्रथमा विभक्तीत असतं का? नाही ना. मग कर्मणी प्रयोगात कर्म प्रथमा विभक्तीतच असतं ना. मग याचं उत्तर काय येणार आहे आपल्याला की कर्मणी प्रयोग आहे. हा कुठला प्रयोग आहे? कर्मणी. आणि एक लक्षात घ्या, आता कर्मणी प्रयोगाचं मी एखादं असं उदाहरण लिहिलं बघा. लाकूड तोड्याने, लाकूड तोड्याने झाडाची, झाडाची वाळलेली, वाळलेली फांदी तोडली, फांदी तोडली. तोडणारा कोण? लाकूड तोड्या. पहा कर्ता तृतीय विभक्तीत. तोडलेली काय? फांदी. कर्म प्रथमा विभक्ती, क्रियापद भूतकाळी. आणि प्रयोग येतो आपला हा प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग म्हणलं की कर्ता तृतीय विभक्ती, कर्म प्रथमा विभक्ती आणि क्रियापद जे असणार आहे वाक्यातलं ते क्रियापद आपलं भूतकाळी किंवा विद्यार्थी क्रियापद असतं, विद्यार्थी क्रियापद असतं. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. हा, सर्वांना समज दिली जाईल या विधानाचा प्रयोग कोणता? आज तुम्ही मला नाराज करताय बघा, बरेच जणांचे उत्तर चुकतायत. काय झालं, एक दिवस गॅप पडलाय का? बघा बरं उत्तर काय येऊ शकतं? सर्वांना समज दिली जाईल या विधानाचा योग्य प्रयोग. भावे प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, संकर प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग.
बघा उत्तर काय येऊ शकतं? सर्वांना समज दिली जाईल या विधानाचा प्रयोग कोणता येऊ शकतो? बरं, काही जणांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, काही जणांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ओके, ठीक आहे, काय अडचण नाही. याचं उत्तर येतं हनुमंत पाटील. बर, पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. ठीक आहे, बरोबर आहे. पर्याय क्रमांक किती येतं? चार. नवीन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. कर्ता हा गृहीत धरलेला आहे या ठिकाणी, म्हणजे सर्वांना समज दिली जाईल. कर्ता बघा, देणारा कोण? कर्ता दिलाय का? नाही, म्हणजे कर्ता गृहीत धरलेला आहे, म्हणजे कोणाकडून तरी समज दिली जाणार आहे. म्हणजे आपले असेच उदाहरण असतात बघा, हे असं उदाहरण आहे, सभेत पत्रके पत्रके वाटण्यात आली. आता सभेत पत्रके वाटण्यात आली, कोणाकडून तरी पत्रके वाटण्यात आली असणार आहेत ना. मग आपण असं सांगतो कार्यकर्त्याकडून, कार्यकर्त्याकडून, कर्ता गृहीत धरलेला. नवीन कर्मणी प्रयोगातला कर्ता हा आपला कडून शब्दयोगी अव्ययात असतो. शब्दयोगी अव्ययात, शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्ययात असतो. आणि वाक्यातलं कर्म कसल्या विभक्तीत असणार आहे? प्रथमा क्रियापद संयुक्त. नवीन कर्मणी प्रयोगालाच कर्म कर्तरी प्रयोग सुद्धा म्हटलं जातं, कर्म कर्तरी प्रयोग. आणि हा प्रयोग इंग्रजी मधील पॅसिव्ह व्हॉइस रचनेवरून मराठीत आलेला आहे. सर कडून शब्दयोगी नाही ना, एक लक्षात घ्या, या ठिकाणी हे गृहीत धरलेलं आहे. अशाही प्रकारचे उदाहरणं असतात. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघू. हा, माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्य प्रेमी शिक्षकाने घातला, वाक्यातील प्रयोग कोणता येऊ शकतो? चला कमेंट करा बरं, या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं? हा, माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्य प्रेमी शिक्षकाने घातला. प्रयोग, आता बघा वाक्याचा प्रयोग सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, कर्मणी आणि सकर्मक भावे. ठीक आहे, बऱ्याच जणांचं उत्तर काय येत आहे? पर्याय क्रमांक किती? तीन. माझ्या मराठी प्रेमा प्रेमाचा पाया या साहित्य प्रेमी शिक्षकाने घातला. आता बघा, घातणारे कोण? शिक्षक. वाक्यातला कर्ता, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी प्रयोग तर नाही. घातलेला काय पाया? कर्ता तृतीया विभक्तीत, कर्म प्रथमांत आहे, प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे कर्मणी प्रयोग येतो आणि याचा प्रकार येतो प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. कुठला प्रयोग येणार आहे? प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग.
बघा एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आलंय ना, कर्मणी प्रयोग तुमचा कधी चुकणारच नाही. मी तुम्हाला काय सांगतो बघा, लक्ष द्या इकडं. कर्मणी प्रयोगाच्या बाबतीत कर्मणी प्रयोगातलं क्रियापद कर्माच्या लिंग वचनानुसार बदलताना कर्मणी प्रयोगाचे मी या ठिकाणी काही प्रकार लिहितो. बघा कर्मणी प्रयोगाचा पहिला प्रकार आहे बाळांनो प्रधान कर्तुक कर्मणी, प्रधान कर्तुक कर्मणी. त्यानंतर दुसरा प्रकार येतो आपला आता बघा समापन कर्मणी, समापन कर्मणी. त्याच्यानंतर येतो शक्य कर्मणी, शक्य कर्मणी. आणि त्यानंतर येतो नवीन कर्मणी, नवीन कर्मणी. आणि शेवटचा येतो तो म्हणजे पुराण कर्मणी, पुराण कर्मणी. आता एक लक्षात घ्या, हे जे प्रकार आहेत कसे ओळखायचे असतात कर्मणी प्रयोगाचे, तुम्हाला मी सर्व कशा प्रकारे ते सगळं सांगतो बघा, फक्त लक्ष द्या इकडे. आता मी या प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग मी उदाहरण असं लिहिलं, गुराख्याने, गुराख्याने गाय बांधली, गाय बांधली. आता बांधणारा कोण? गुराखी. वाक्यातला काय आहे? कर्ता, म्हणजे कर्ता तृतीयमध्ये आणि कर्म कोणता आहे सांगा? गाय. प्रथमा विभक्तीत क्रियापद भूतकाळी, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. समापन कर्मणी प्रयोगातलं उदाहरण सांगतो बघा. हे बघा, गुराख्याची, गुराख्याची गाय बांधून झाली, बांधून झाली. आता कर्ता षष्ठी विभक्तीमध्ये बांधलेली काय? गाय. कर्म प्रथमा विभक्तीत क्रियापद भूतकाळी, समापन कर्मणी प्रयोग. आलं का लक्षात? त्यानंतर शक्य कर्मणी, बघा मी उदाहरण सांगतो, गुराख्याच्याने, गुराख्याच्याने गाय बांधवते, गुराख्याच्याने गाय बांधवते. बांधवणारा कोण? गुराखी. कर्ता कशामध्ये? तृतीयेत. बांधलेली काय? गाय. ग कर्म कुठल्या? प्रथमा. क्रियापद शक्य, शक्य कर्मणी आला. आणि मी असं लिहिलं, गाय गुराख्याकडून, गुराख्याकडून बांधली गेली, बांधली गेली. नवीन कर्मणी, कर्ता कडून शब्द योग्य अव्यय. एवढ्यातून एक गोष्ट लक्षात आली असेल तुम्हाला, कर्मणी प्रयोग म्हटलं की कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला कधीच प्रत्यय नसतो, म्हणजे कर्म आपलं हे प्रथमांत असतं, प्रथमा विभक्तीत असतं. आता पुराण कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर संस्कृत प्रमाणे रचना असणार आहे, संस्कृत प्रमाणे रचना असते, संस्कृत प्रमाणे रचना. समजले आता सगळ्यांना? याप्रमाणे हे फक्त कर्मणी प्रयोग अख्खा लक्षात राहतो तुम्हाला. मी एकच आता मला एवढा तर हुशार नाही की हे वाक्य संस्कृत मध्ये करण्यासाठी, कळलं बाळांनो? ठीक आहे, नेक्स्ट पुढील प्रश्न बघूया. हा, खाली वाक खालील वाक्यातील कर्तरी प्रयोग ओळखायचा आहे. बघा आता कर्तरी प्रयोग कोणता येऊ शकतो, चला कमेंट करा. कर्तरी प्रयोगाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं?
ठीक आहे, welcome. सांगा, कमेंट करून सांगा कर्तरी प्रयोगाचं वाक्य. आम्ही अनेक शाळा पाहिल्या, विद्यार्थी कविता सादर करतात, आज लवकर सांजवले, सकाळी तो सरावासाठी मैदानावर गेला. कर्तरी प्रयोगाचं उत्तर काय येऊ शकतं? कर्तरी प्रयोग बरोबर आहे. किती कोणतं उत्तर येणार? पर्याय क्रमांक किती? दोन. बरोबर आहे सर्वांचं. विद्यार्थी कविता सादर करतात. आता बघा, सादर करणारे कोण? विद्यार्थी. कर्ता कशामध्ये आहे? प्रथमा विभक्तीत. कर्तरी प्रयोगात कर्ता कधी पण प्रथमांत असतो, प्रथमा विभक्तीतच असतो. कर्त्याला कधीच प्रत्यय जोडलेला जात नाही. आणि वाक्यातलं कर्म केलेली काय? कविता. मग एक लक्षात घ्या, वाक्यातलं काय येतं? कर्म. कर्म कुठल्या विभक्तीमध्ये आहे?